sanvidhan जिंदाबाद आहे, राहील आणि होतं पण. आणि अशा ज्या काही धर्मनिरपेक्ष शक्ती आहेत, अशा शक्तीमुळे संविधानाला धक्का पण लागणार नाही आहे. भारतीय जनता ही फार सुज्ञ आहे. भारताच्या लोकशाहीचा अभ्यास हा पूर्ण जगानं केलेला आहे आणि एवढ्या मोठ्या महामानवानं जर sanvidhan लिहिलं असेल, त्यात काहीतरी तथ्य डेफिनेटली असेल. त्यांना पण माहीत असेल की मी जे sanvidhan लिहिलं आहे, आज नाही उद्या अशा काही धर्मशक्ती, जातीवादी शक्ती निर्माण होतील आणि संविधानावरती डोळे मोठे करून वटारून बघण्याची शक्यता आहे. ते फार महान नेतृत्व होतं. 2 वर्ष 11 महिने 18 दिवस एवढ्या दिवसाचा बसून त्याग करून, एवढं आयुष्य खर्च करून त्या माणसाने घटना लिहिली आहे. उद्या 26 जानेवारी आहे. 26 जानेवारीच्या पूर्वसंध्येला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरणी आम्ही नतमस्तक झालेलो आहे. संविधानाच्या चरणी आम्ही नतमस्तक झालेलो आहोत. मला तुमच्या माध्यमातून जनतेला सांगायचं आहे की प्रजासत्ताक दिवस हा फक्त लाडू वाटणं, बिस्किट, चहा असं आनंदाचं नाही आहे. या दिवशी देशभक्तीपर गीतं तुम्ही वाजवाच, परंतु प्रजासत्ताक दिनाच्या मागं एवढ्या मोठ्या महामानवाचं हात आहे, कष्ट आहे. ते कष्ट प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक घरात, प्रत्येक सोसायटीमध्ये, प्रत्येक आस्थापना ठिकाणी गेले पाहिजेत. कारण की प्रजासत्ताक दिवस हा कशामुळे पाळतो आपण, तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच. तर या दिवशी 1950 रोजी भारतीय घटना ही भारताच्या लोकशाहीच्या स्वाधीन या माणसाने केली होती. म्हणूनच आता हा दिवस जर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केला नसता तर प्रजासत्ताक दिवस भारतामध्ये राहिला नसता. म्हणून या दिवशी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो प्रत्येक सरकारी आस्थापनांना, सरकारी ऑफिसेसला किंवा सोसायटीमध्ये हा तिथं पूजन करून प्रजासत्ताक दिवस हा आपण साजरा करावा, ही माझ्या मनातली एक वैयक्तिक माझी भावना आहे आणि कदाचित सगळ्यांची भावना असेल, कारण की बाबासाहेब आंबेडकर हे माझे तुमचे नाही, अख्ख्या जगाचे होते. विश्वरूप बाबासाहेब आंबेडकर होते. धन्यवाद.
कार्यक्रमाचं नियोजन असं की उद्या आहे प्रजासत्ताक दिन. प्रजेचं राज्य असलेलं जे 26 जानेवारीच्या दिवशी स्थापन झालं हे राज्य, आणि त्या दिवशी उद्या मोठा महोत्सव साजरा होणार आहे, जो 75वा आहे, आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. परंतु कुठेतरी काही दिवसापासून असं वाटायला लागलंय की आपल्या लोकशाहीची कुठेतरी हत्या होते, कुठेतरी लोकशाही चेपली जाते, लोकांना लोकशाहीला जे अभिप्रेत आहे ते इकडे कुठेतरी कमी होताना दिसतंय, हळूहळू त्याचा विनाश होताना दिसतोय. म्हणून आम्ही ठरवलं की त्या लोकशाहीला आणि या संविधानाला ज्याचं महत्त्व काय आहे हे लोकांना पटलं पाहिजे, यासाठी आम्ही sanvidhan चं पूजन केलं इथे. आणि ज्या संविधानाची निर्मिती केली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांची समिती, या सर्वांना माझा मानाचा मुजरा. आणि त्यांच्यामुळे जो काही आपल्याला लाभ मिळाला आहे, भारताला मिळाला आहे, जगात सर्वात चांगलं म्हणजे लोकशाही जी आहे सत्ता ती भारतात आहे, असे सगळं जग आपल्याकडे लोकशाही म्हणून बघत आहे. आणि आपण कुठेतरी ती लोप पावते आणि आपण शांत बसतोय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे, यासाठी आजचा उपक्रम होता. धन्यवाद.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.